नमस्कार. अर्जुन आपल्या सगळ्या माणसांच्या मोहात पडलाय. त्याला आपल्या माणसांच्या विषयीचा मोह होतो आहे, विषयांच्या मोहात पडलाय हे लक्षात घ्या. आणि मग भगवंत अर्जुनाला याच विषयोपभोगापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. भगवंत अर्जुनाला खूप छान सांगतात. ते म्हणतात, अर्जुना, विषयापेक्षा भोगांपेक्षाही महत्वाचं काय असेल, श्रेष्ठ काय असेल, तर ती इंद्रिय आहे. विषयांपेक्षा श्रेष्ठ इंद्रिय आहेत. इंद्रियापेक्षा शक्तिशाली काय असेल तर ते मन आहे. मनापेक्षा श्रेष्ठ काय असेल तर ती बुद्धी आहे. आणि बुद्धीच्या पलीकडे काय असेल तर तो आत्मा आहे. आता एवढं सगळं समजून कसं घ्यायचं बाबा? माझे गुरुजी विवेक घळसासी यांना मी लहान असताना पत्र लिहायचो. ते सोलापूर तरुण भारतचे संपादक होते आणि त्यांनी लिहिलेलं एक सुंदर हस्ताक्षरातलं अंतर्देशीय पत्र आजही माझ्याकडं चिकटवलेल्या अवस्थेत जशास तसं आहे. त्या पत्रातली एक ओळ फार सुरेख होती. सुशील, तू तुझ्या आयुष्याचा सुसंगत क्रम लावायला शिक. मुलगा, विद्यार्थी, मित्र, पत्रकार आणि कार्यकर्ता असा तुझ्या आयुष्याचा क्रम असला पाहिजे. मुलगा, विद्यार्थी, मित्र, पत्रकार आणि मग कार्यकर्ता. आधी मुलगा म्हणून मातापित्यापोटीची कर्तव्य पार पाडली पाहिजेत. मग मला विद्यार्थी होऊन ज्ञानार्जन केलं पाहिजे. मग मी मित्र असलं पाहिजे. मग मी पत्रकार असलं पाहिजे आणि मग मी कार्यकर्ता असलं पाहिजे. माझ्या आयुष्याचा सुसंगत क्रम, नुसता सुसंगत नव्हे, प्राधान्यक्रम त्यांनी सांगितलेला होता. मला वाटतं भगवंतांनी कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला आपल्या आयुष्याचा हा प्राधान्यक्रम सांगितलाय. विषय, इंद्रिय, मन, बुद्धी आणि आत्मा हा प्राधान्यक्रम आपल्या आयुष्याचा लक्षात आला पाहिजे. उदाहरण म्हणून सांगतो, समजा तुमच्या मागे एक कुत्रा लागलाय, असा कुत्रा की जो तुम्हाला चावणार आहे. तुमच्या हातामध्ये दोन भांडे आहेत. एका भांड्यात तुम्ही तूप भरून घेतलंय तर दुसऱ्या भांड्यात तुम्ही दूध भरून घेतलंय. कुत्र्याला त्या दुधाचा वास आलाय. कुत्र भुंकत भुंकत तुमच्या मागे लागलाय. तुम्ही दोन्ही भांडी घेऊन पळू शकत नाही आहात, नाही पळतायत तुम्हाला दोन्ही भांडी घेऊन. मग काय करणार आहेत? एक भांड टाकून द्यावं लागणार आहे, जेणेकरून कुत्र त्या कुत्र्यावर टाकलं तर तेही थोड्या वेळ जरा भरकटेल किंवा ते त्याच्यात काय बघायसाठी थांबेल आणि तुमची सुटका होईल. अशा वेळी तुम्ही काय निर्णय घ्याल?
तुपाचं भांड टाकून द्यायचा निर्णय घ्याल की दुधाचं भांड टाकून द्यायचा निर्णय घ्याल? काय ठरवाल? तूप टाकावं तर महाग आहे, दूध स्वस्त आहे, ते जरा पुन्हा कधी आणता येऊ शकतं, थोडंफार नुकसान होईल. पण कुत्रं चावून जे नुकसान होणार आहे, तूपही पडणार आहे, दूधही पडणार आहे, कुत्रंही चावल्याबद्दल पुन्हा उपचारही घ्यावे लागणार आहेत, अजून आजाराच्या भीती वाढणार आहेत, रेबीज होण्याची भीती वाढणार आहे. यापेक्षा दुधाचं भांड कुत्र्यासमोर टाकलं तर कुत्रं त्या दुधात अडकून पडेल आणि आपली तूप घेऊन सुटका होईल असा विचार कराल का नाही? असा आहे क्रम लक्षात आला पाहिजे, प्राधान्यक्रम लक्षात आला पाहिजे. म्हणजे कुत्रे मागं लागल्यावर मी तुपाचं भांड घेऊन निघालं पाहिजे, दुधाचं भांड सोडलं पाहिजे, हे आमच्या लक्षात आलं पाहिजे. मंडळी, ज्याला हा प्राधान्यक्रम लक्षात येतो ना, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला यश मिळतं हे लक्षात घ्या. विषयांचा उपभोग घेणं आपल्या हातात आहे. प्रत्येकाला मोह असतोच की हो, प्रत्येकाला मोह असतो. म्हणजे सगळ्या याचा मोह होतो, त्याचा मोह होतो, आणि मग या मोह इंद्रियांना हवा असतो. आपण गोड खायचं आहे, चमचमीत पदार्थ दिसलेत, खूप गोड दिसलाय, खमंग काहीतरी तळताना दिसताय, मस्त पाऊस पडतोय, भजी तळली जात आहेत आणि ते खावं वाटतंय, जिभेचा मोह आहे. एखादं दृश्य, नयन मनोहर दृश्य दिसलाय, आपण तिथे थांबलोत, डोळ्यांचा मोह आहे. विषयापेक्षा श्रेष्ठ इंद्रिय आहेत, कारण त्या इंद्रियांना तो उपभोग हवा आहे. एखादी सुंदर स्त्री दिसली आहे, सुंदर स्त्री आहे, ललना आहे, आणि तिला बघत आपण थांबलोत. चित्रपटात मधुबाला दिसली आहे जुन्या काळात, आत्ता अजून कोणती सुंदर आहे ती दिसली आहे, तिला बघत आपण थांबलोय. उपभोग आहे, विषय आहे, डोळ्यांना बरं वाटतंय, इंद्रियाला बरं वाटतंय, म्हणून आपण बघतोय. आता एक सोपं उदाहरण सांगतो. एक सुंदर स्त्री, एक ललना उभी आहे आणि तिच्याविषयीच्या उपभोगाच्या भावना मनात येत आहेत. आता थोड्या वेळासाठी आपल्या मनाला याची कल्पना येऊ दे की ती सुंदर स्त्री आपली बहीण आहे. मनाला कळलं बहीण आहे, काय होईल? तोच विचार येईल का जो ती सुंदर स्त्री असल्यावर येईल? नाही. विषय समोर आल्याबरोबर इंद्रिय ऍक्टिव्ह होतात, इंद्रियांना ती उपभोगण्याची जाणीव होते, आणि तेच जेव्हा मन सांगेल अरे ती ललना नव्हे, ती भगिनी आहे, ती बहीण आहे, तेव्हा काय होईल? म्हणून विषयापेक्षा इंद्रिय श्रेष्ठ ठरतात, इंद्रियांच्या पेक्षा मन श्रेष्ठ ठरतं. मन आपल्याला बंधन घालू लागतं.
अगदी अजून एक, आपण मांसाहार करणाऱ्या व्यक्तींना चमचमीत मांसाहारी पदार्थ बघितला तर काय वाटेल? तो खायला धजावेल, त्याला जाईल तिकडे जाईल, ते खायचं म्हणेल. पण मांसाहार वर्ज्य असणाऱ्या किंवा न आवडणाऱ्या, त्याच्याविषयी घृणा असलेल्या माणसांच्या समोर तोच पदार्थ आला, मांसाहारी पदार्थ आला तर तो खाईल का? तो उलट त्याच्याकडे दुर्लक्ष करेल, त्याला टाळेल आणि निघून जाईल. इंद्रियामध्ये भोगाचं सामर्थ्य आहे म्हणून इंद्रिय श्रेष्ठ आहेत भोगापेक्षा, आणि ते योग्य की अयोग्य, ते मला चालतंय की न चालतंय हे ठरविण्याची क्षमता आपल्या मनामध्ये आहे, म्हणून मन श्रेष्ठ आहे. या मनाच्या पलीकडे काहीतरी आहे, या मनाच्या पलीकडे काहीतरी आहे, आणि ते काय आहे? ती बुद्धी आहे. बुद्धी काय करते? बुद्धी विवेक देते. आपण एक शब्द वापरतो बघा, भावनेच्या भरात त्याने निर्णय घेतला. तसा बुद्धीच्या भरात निर्णय असतो का? नाही, बुद्धीच्या भरात निर्णय असत नाही. बुद्धीचा निर्णय हा विवेकपूर्ण असतो. रात्रीच्या वेळेला रस्त्यावर गर्दी नाही, पण सिग्नल लागलाय, सिग्नल रेड आहे म्हणून मी थांबणार आहे, बघायला पोलीस नाही म्हणून सिग्नल जंप करून मी निघून जाईल, असं न घडतं, तिथे आपण थांबतो, ती असते बुद्धी. ती असते बुद्धी. बुद्धी विवेकाचा विचार करायला शिकवते. चोरी करताना मला कोणी बघणार नाही हे माहित आहे, पण बघितलं तर तुरुंगात जावं लागेल, ते चूक आहे, हे करायला नको आहे. हा जो विवेकाचा विचार मनामध्ये येत असतो त्याला म्हणायचं बुद्धी. आणि म्हणूनच मन, इंद्रिय मन यापेक्षा बुद्धी आणि आत्मा त्यापेक्षा श्रेष्ठ ठरत असतो. नेहमी विवेकाने काम केलं पाहिजे, इंद्रिय आणि मनाच्या अधीन राहून नाही. नमस्कार.